काय झालं?
तुम्हाला दाखवायचं राहिलं, माझ्या लक्षात नव्हतं. मी अचानक बघितलं.
शेंगदाण्याचे लाडू. काय झालं, लाडू करता करता परत ऑर्डर आली, आम्ही परत वाढवले. तर हे असे आहेत. अगदी वयस्कर माणसांनी सुद्धा असे एकदम एकदम असं आवडीने खाण्यासारखं लाडू इथं बघू शकता. चला, जर कुणाला पाहिजे नसेल तर ऑर्डरप्रमाणे बनवून मिळते. माझा नंबर घ्या, 9657480033, मनीषा जाधव. ताट जर पडलं तर वाट लागल माझ्या. तर हातात हातात अरे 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 अरे.
ओ, कसलं खतरनाक आहे.
हो हो,
2-3 किलो झाले असतील ते.
नाही, 3 किलो, 3.5-4 किलो झाला असेल.
घे एक बाळा, खा तर खा, खराब झालाय तू, खा खा.
नाही, ठीक आहे.
बसतोय का पोटात? ते तोंडात
व्हिडिओ बंद कर ना, काय तर दाखवायचंय.
खा ग, अगं खा ग.
अगं.
खसखस कशाला काढली ग?
ते डिंकाच्या लाडू लागायची. कसं लागलं ताण
अत्ती गोड म्हणना आत्ती.
तुला? मग आवडलं का?
आत्ती गोड.
मग दे ऑर्डर 1 किलोची. चल ते सोड माझ्या अकाउंटला पैसे, घे माझा नंबर.
मी कोण खाऊन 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 जातो की कशाला वापरलं ते.
हा, काय गाडव वळाय गेलता काय तिकडं? हा काय तुम्ही खा लाडू. चला बाय बाय सगळ्यांना. लय देवाची नावं घ्यायचेत अजून. अर्धा किलोमध्ये एवढे लाडू आलेत मैत्रिणींनो. हे अर्धा किलोचं पॅकिंग आहे, बघू शकता. गावात द्यायच्यात इथं, लगेच द्यायच्यात इथं आता. ऐका, हे आता मी मापते. ओ कॉलेज कुमार, खोबरं आणलं का?
म्हणला होतं नाही,
आ
होतं नाही म्हणला,
खोबरं नाही?
होतं नाही म्हणला.
पोत नकोच होतं, पोत्याला ते वेगळं मिळतं, वेगळं आणावं लागतं ते.
आता कसं काय करायचं?
मग किती आणलं?
3 किलो
सकाळ जर वाट बघते दिस पप्पा. सूर्य कुठं गेला? पर घराच्या मागं गेला.
खोबरं तयार करत होते.
काय खोबरं तयार करत होतो? मला म्हणलं 10 मिनिटात आलो. मग कवा म्या का बारीक करायचं?
अरे माझ्या काम असत.
हो का आमचं कॉलेज कुमार बघा तुम्ही कसं नुसतं टापमध्ये राहतं. थोडंच खातं नाजूक आणि लय नाजूक काम करतं.
हो, जास्त कोणाला ठेवायचं करून? काय म्हणला परत एकदा सांगा बरं. काय ह्या नवऱ्याचं कौतिक सांगू तुम्हाला.
ना.
तू मगाच्या धरण बाळा किती लाडू खाल्लंस?
दुसरा.
आणि कायला काय न्यायचं व?
सरपली शेंगा फोडल्या असतात.
किती बेकार आहे बाकी. अगं कशी नुसती लाडू ताव मारते तो त्या, हो का?
सारखं खाऊ वाटतं पण.
चव लागते का लय?
आम्हाला आवडतात म्हणून खातोय.
खावा खावा, आपण अजून बनवू उद्या 2 किलो.
काही म्हण, क्वालिटी भारी आहे. आवडली आपल्याला.
चव आहे ना छान? सकाळचं खात जा रोज एक दोन एक दोन. तब्येतीला गारट्याचं चांगलं असतं.
मी आता उद्यापासून
लोक विकत घेऊन खात्यात, आपण घरचं ना खायचं मग कोणाचं खायचं?
व्यायाम करणार आहे.
खात जा की मग सकाळचं दररोज दोन खात जा.
मम्मी, उशी ना मी बेडरूम मध्ये लावायला नेमकी.
हो.
मी उठायच्या आधी पप्पांनी त्या खेळायला कॉपीराईट पडेल ना मम्मीला.
बै. हे.
फोटो आहे.
हा.
बोलतो.
कणसा मसाला.
हा.
आम्ही वारंगाळा करतो. एकाने एका कणसा द्यायची, एकाने मसाला द्यायचा.
अरे बेकार बेकार आणल्यात तरी.
पहिलं बा होतं का नाही तसं?
हा.
जुन्या काळात वारंगोळा होता का नाही?
काय? हा.
ही दिल्या त्याने ती द्यायचं, त्याने ही
काय न्यायचं या?
हा,
द्यायचं.
काय न्यायला मसाला न्यायला आलाय वय.
मग काय? खाली ठेवू.
हो का, ही कणसा मसाला
हा.
हे
हो,
अरे काय ते जसं
पहिले
यांनी बरं का हो?
म्हातारी म्हणते मसाला आणायचा, मसाला
असू दे.
हा.
आणायचा.
पहिले पैसे नव्हतं ना, तेव्हा देवाणघेवाण व्हायची.
हे आता महिनाभर जाईल मसाला, महिनाभर भरायचा.
काय किराणा दुकानात गेलं का नाही, ज्वारी द्यायची.
पण आवा तुम्हाला मी कधी पैसे मागितलेत का?
हा.
पैसे कधी मागितलेत मसाल्याचे? मी तुम्हाला दिला का? मागितलं का आजपर्यंत?
खवत नाही.
पण पहिलं असंच असायचं का नाही?
हा.
कणसं द्यायची, तिथनं काय दुकानात काय तरी न्यायचं.
मैत्रिणींनो, मी जसं बनवते ना तसा मसाला देते आणि भरणी पण भाऊंला दिली मी.
हा, पैसे नव्हतं तेव्हा जुन्या काळात.
तूप आणलं होतं कविताने अर्धा लिटर.
आज जुन्या काळात कसं आम्ही लहान लहान असताना
हा, बऱ्याच काळात म्हणजे होत.
म्या जुनं 10 पैसे होते का? जुनं 10 पैसे
कुठनं आणल्यात कंस?
त्यांच्या मकाचे
वावरात बांधले देऊन कुठनं.
आणि मग मकाची कंस द्यायला आला आणि मग मसाला नाही आला वय.
हा.
तुम्ही म्हणला आणि कसं न्यायचं
हा, मग आता मोकळं कसं जावं म्हणलं.
वारंगोळा आहे का नाही? हा, बदली काहीतरी.
हा.
<laughs> का मसाल्याला?
आज 2-3 दिवस झालं वाट बघतोय गाड्याला तरीच पाडाना. आणि मग
हो का, की 10-10 रुपयाने कंस म्हणलं तरी विचार करा तुम्ही. 1 2 3 4 5 6 7 70 रुपयाची कंस जाईल.
काय 10 रुपये द्या.
मापा बरं, मापा की एकदा अजून.
10 रुपयाची हा बाजून. 1 2 3 4 5 6 7 7 7 10 70.
मी असली कंच आतापर्यंत असली कंच गायांना गाईला घातली.
अहो बाव, ही आहे का नाही, कच्च 10 रुपयाला, भाजल्या 20 रुपये, हा उकाडल्या 20 रुपये, आणि ह्याचं पॉपकॉर्न केलं ना 50 रुपये.
हा. अरे.
तसलं तळून करतात का नाही ते लाया करतो का आपण, लाया केल्या 50 रुपये.
हा. हा, नाही ना. मकाचे नाही ते
हा,
लय ग लय कामाचं.
पुढं वाजवलं.
भाव आले तो का मसाला न्यायला आणि कंस घेऊन आले.
असं असतं
कवा त्यांच्याकडून पैसे घेतले तर तुम्ही होय तात्या?
मग काय ताते होईन का नाही आज इल्डी? हे होईन का नाही पूर्ण? हा
तात्यामध्ये बांधून ठेवतो नाही काम केलं.
शेवटी हो का संदीप नाहीच कामावाला. शेवटी हो का नावा भाऊला बोलावलं, हो का नावा भाऊला बोलावलं आणि काम करायला लावलं.
बिचाराचं तोंड बघा कसं झालंय. वैतागून गेले म्हणा.
किती दिवस झालं गाड्या तुम्ही सांगा.
आणि नाही नाही आज नाही जायचं मग तुझं.
कुठला दावा आता थोड्या वेळाने पळन लगेच. आणि चला तुम्हाला दावती शेंड्या काय करतोय घरात आला या.
आणि ही वाईट गोष्ट म्हणजे
अहो ही नुसती मालक आहे ती.
अहो बाबा, ही वर पतूर जाणार आहे असं.
ह काडीचं काम
ह्याच्या परीर होईल.
हा, खाली तयार करायचंय आणि वर क्रेन आणून वर मांडायचं, वर घ्यायचंय, वर उचलायचं.
करू लागे ना तुम्ही तर. क्रेन आणून मांडायचं क्रेन. पोशाख तरी उतरावला का?
नाही ते खाली म्हणजे काय ते ह्याच्या
कारण ह्यांना काय आहे, वर एवढं फिनिशिंग मध्ये काम करणार नाही, तर म्हणून म्हणलं खाली करा काम.
पण तुम्ही बी व्हायचं हातभार लावायचा.
मी आहे ना, चुकलं विकलं तर काय माझ्याकडे
हे काय एक जण घरात काम घेतलेलं घरात आणि काम दिलेलं दारात.
ठेकेदार आहे.
रंग द्यायचे त्याला अजून.
हा, रंग बिंग मारून आणि मग वर उचलायचं.
रंग दिल्याशिवाय.
चला तुम्हाला दावते किती काम करतोय आल्यापासून तुम्ही नुसतं बघा. अहो हे लाडूच्या घमेल्यापासून माझ्या बाजूलाच अजून मी तोंडात लाडूच आहे याच्या.
लय मित्रांनो भारी लाडू झाल्यात आणि ती म्हणतात ना
तो का त्यातलं लाडू त्यांनी सगळं संपीत आणलं ना, आता जाताना वरून घेऊन जाणार.
कसं कसं मित्रांनो, ती म्हणली अर्धा किलो लाडू देते तुला, मग पावशेर लाडू खाल्लं म्हणून काय होतंय तुम्हीच सांगा ना, त्यात काय एवढं
अरे तू का की म्हणतो काम कर की.
कामाला पोरग लावले की बाहेर जोडीदार आलाय माझा, मदत आलाय म्हणा तर मूड नाही आला.
आणि मी लाडू खाल्ला नाही ते दावले की सगळ्यांना. आपल्यात गोटम दादाच लय काम करतो, आपण दोघं नाही करत का?
बरं झालं.
खरंच गोटम दादा काम करतो. अरे
चुकून बाहेर कुणापाशी म्हणजे ना लय दादा काम करतो तसं नका ग म्हणत जावं, नजर लागायची त्याच्या कामाला,
काय करतोच करतोच त्यो येळाने माळ खाट सोडत नाही.
नजर लागायची का त्याच्या कामाला करता का विचार करून दे का असं
बघ गोट्या तुझं कसं चाललंय कुठाळ इथं. आणि तू खा खोबरं खोबरं का खोबरं.
असं.
हो का हो का खोबरं लय गोड लागतंय आणि लाडू लय गोड लागतात. चालला बघा आता बघू आता कसं काम करतोय ह्यो. आता ह्यो कामाला आता वाजले 5:30. आता बसला इथं. तुम्हाला दावते ह्यो किती कामाचा आहे.
करायची तुला सांगतो करायच्या बाहेर.
चौथी बाबा आहे इथं.
ठेकेदार हो का?
त्याला विचार.
ठेकेदार घरात.
त्याला तरी कशाला?
अव, गुरुने शिकवलंय ना. गुरु कोण आहे? तुम्हीच आहे ना?
हा?
होय संदीप, कोणी शिकवलंय?
नाही नाही, हे म्हणलं आतनं एवढे जवळ पोटमाळ असलं तरी चालेल ते.
बारामतीत आत कसं काय जायचं ते?
परवा दिवशी बघा.
ठीक आहे.
पलवा देते बघा तुम्ही, पलवा देते.
हे मला एकटं पान दिलं वाईट.
बर बर, काय करता?
हा, ते त्या जास्ताना सगळं कापून काढायचं म्हणून.
वर वय ते प्लॅस्टिकचा डरमाचं वय.
हा हा, अर्ध कापलं.
वरची सगळी फुल एल्डिंग मारून झाली काय? होय ना वा?
नाही, नाही,
संदीप, वरची फुल एल्डिंग झाली का सगळी?
नाही, फक्त ट्रकचेच झाले.
काय दूर निघतोय, दाखवू का तुम्हाला?
आता याला काय करायचं, इथं दोरी लावूनच कट करायचं असं. खूप आहे का हे? अशी कट करतो म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? ही डिझाईन डायरेक्ट प्लेन जाईल, म्हणजे अटॅच होईल.
त्याला प्लेन जायचं.
खटकी मारायची.
मी किती कालवा केला तेव्हा काम झालं माझं.
तुम्ही कालवा केला असंच असतं नशीब.
होय संध्या, तर किती
असं
कालवा केल्याशिवाय आमची बी इच्छा होत नाही कालवा केल्याशिवाय काम करायचं.
कालवा करायला लावला मला. आणि दिस पप्पा, मला माणसं म्हणतात इथे की तू दाजीला चुकीचं ठरवलं भावासाठी. आणि केव्हा तुम्हाला मी चुकीचं ठरवलं? तुम्हीच 8 दिवस माझ्यासंग बोलत नव्हता, 10 दिवस.
कसं?
हे दोघं जण कवा पण एक होते मित्रांनो, त्यामुळे मी नादी लागत दोघांच्या आणि भांडणात अजिबात पडत नाही.
अरे बाबा, मी नाही भांडणं केली ह्या कामासाठी.
हा,
तुम्हीच माझ्या संग वाद घाल.
बी आलोच नाही इकडे.
नवरा बायकोचं काय नात करू नका.
मी मी दोघांचं मीठच तर आलोच नाही.
मांजराचा विषय.
हे दादा,
बाजाराच्या पिलावादी गपचिप आलो, गपचिप गेलो. बसा बोंबलत तिथे.
आपल्या दोघात भांडणं कोणी लावली वा?
काय?
हो, कोणी दिल्यात बाळा? कुठनं आणलं तर इथं?
मसाला नाही द्यायचा.
नाही दिलाय की बाहेर. ठेव ठेव. नाही मसाला.
काय बाबा आला तर मसाला घेऊन कांसाव.
चिकू दादाला भाव आलता का?
त्यांचं काय म्हणणं आहे माहिती का?
मला वाटलं आता हे विकासचा मसाला नाही आला काय.
पहिली सिस्टीम.
नाही नाही, चिकू दादाला दिला की 2-3 दिवसापूर्वीच मी.
द्याय ना का?
मांडवकर येताना कौल आण बरं दोन.
इकडची बाजू मारायची हं?
होय, खरं सांगा गड्या, हे काम पूर्ण होईना म्हणून तुम्ही भांडला होता माझ्या संग का मी तुमच्या संग भांडली होती?
हम्म. काय?
नाही, तुम्ही दोघांना काहीच काम नव्हतं.
कोण कोणा संग भांडलं होतं? तुम्हीच माझ्या संग भांडला होता ना? माझी मी गप होती ना?
तुझ्या भावाला काम दिलं तर मग त्याने केलं पाहिजे ना.
मग तुम्ही का माझ्या संग भांडला?
तुझा भाऊ आहे ना, तुझा भाऊ आहे, त्याच्यामुळे मी कोणाबरोबर भांडणार?
ए, या कौलं घेऊन.
माझ्या बरं त्या संग भांडायचं.
हा. अरे तुम्ही दोघांनी एकामेकाला शिव्या दिली तर ते पटते, जमल. मी शिव्या दिल्या जमल का? तू इकडं तोंड बी करायचं नाही तिकडं, असं पलीकडे जाईन इंदापूरला, पण इकडे यायचं नाही.
मग बायकोला शिव्या द्यायच्या. मग मी शिव्या दिलेलं मला दिलेलं चालतात.
हा, तू काय शिव्या दिल्या, हाणामारी केली तर जमतंय.
कुठं जायची इथं बाबा? नाव घ्या. मी नाही बोलले दाजींना, दाजीच माझ्यावर तुंबलं होतं 8 दिवस.
एक काम कर बरं, कौल घेऊ बरं.
एक मिनिट हा.
कारण एकाला कौल आता जर पाटावर जरी आला.
अयो.
एकदम ऍक्शन.
मला नाही आवडत.
खडे होंगे का? काय झालं? तर आज लय दिवसात ना अनुजयंती आल्या तर ऋतुजयंती, आणि तुम्ही सगळे म्हणत होता का अनुजा कुठे आहे? आणि हे काय आहे, अशी शेजारीच राहिलाय आमच्या पलीकडं.
हाय. पण येत नाही सारखी सारखी.
येत नाही पोरगी, आणि आली तरी मी नाही काढत लेकराचा व्हिडिओ. तर आज लेकराला काय खाऊ वाटले, काजू बदाम घेऊन आले, खारीका घेऊन आली आहे अनुजा, हे करायला, बारीक करायला. म्हणजे अनुजाला अनुजा घेऊन आली म्हणजे अनुजाला अनुजा व्हिडिओ बघते म्हणायचं माझं, वहिनी खारी खोबरं बारीक करून देते त्या.
हो मग काय तर. आता घरी नाही करत.
आता घरी करू बी नको, मी देत जाईन बारीक करून. तर अनुजाने आणले आणि बरंच काय काय आणले होय ऋतुजा. ही ऋतुजा अनुजाची थोरली बहीण आहे, तर ऋतुजा आमची डॉक्टर आहे,
हो. डॉक्टर ऋतुजा जाधव.
डॉक्टर आहे आमची ऋतुजा. होय ऋतुजा,
हो.
आमच्यात पण डॉक्टर आहेत बरं का.
हेल्दी खावा, हेल्दी राहावा.
हा.
मसाले. हा, मनीषा वहिनींचे मसाले पण खावा आणि लाडू पण खावा, हेल्दी राहतात.
चांगलं लागलं का ग?
खूप छान, खूप छान, एक नंबर लाडू खरंच मस्त.
खरं.
पुढच्या वेळेस नाही बनवून घेतात, लाडूच नेते.
हो.
आणि इकडं काजू बदाम पण आणले तिने, काजू वगैरे. पण हे बारीक नाही करता येत मैत्रिणींना, हे मिक्सरवरतीच करावं लागतं, म्हणजे गिरणीवरती त्याला पाणी सुटतं.
शेंगदाणे, हे डिंके
शेंगदाणे पण डिंक ह्याच्यात टाकून आणलं असं तरी काय प्रॉब्लेम नव्हता, पण असू दे.
होतो का
पण हे काय ह्याच्यावर पण होतं लगेच.
मिक्सरवर? हा, आणि ह्यात तिळे,
हा, काय काय जण तर हे ना असं मिक्सर, म्हणजे हे मिक्सरमध्ये नाही करायचं बारीक, गिरणी बी नाही करायचं, हे हाताने हे करायचं. म्हणजे खाताना जे दाताखाली आपल्या येतं ना ते अजून क्वालिटी वेगळे राहते. हे तिळ आहेत आणि खसखस नाही वापरत,
तिळे दिसत नाही. खसखस काढून ठेवली आम्ही, ते मिक्सरवर बारीक करायचे, ते सगळं घरी ठेवलंय.
खसखस टाकायची, सुंठ टाकायची, विलायची टाकायची, पिस्ता टाकायचा, अजून तूप टाकायचं, गूळ टाकायचा, गूळच वापरायचा, साखर नाही.
गुळच वापरतो.
तर पुरींनी एवढं सगळं आणलंय आणि आता मी देते त्यांना बारीक करून.
त्यात बदाम
आणि दीदी काय करते दाखवते मी, का म्हणून माझं एवढं मी जाड होते तुम्हाला दाखवते.
नाही, लाईन नाही.
इकडं राईस चाललाय, बिर्याणी राईस चाललाय आज. काय प्रतुक्षा, आज काय विशेष बिर्याणीचं का शाळेत शिकवलं आज?
नाही.
मग आणि ह्यास हां,
काल आम्ही हॉटेलला गेलो होतो ना, तेव्हा तिथं चिकन थाळीमध्ये बिर्याणी नव्हती मग.
मग आज खायची का? हां, असू द्या. बाकी काय म्हणता मग अनुजा, ऋतुजा?
हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
अगं वेब सिरीज मध्ये सगळे म्हणतात कधी चालू करायची, मग केली चालू द्यायची का कवा कवा? अयो
परत सुरुवात, नव्याने सुरुवात करू आपण.
हा.
लग्न.
तवर तवर लग्न टायमिंग आहे अजून. तर चला आता बारीक करून देते त्यांना. हां,
लाडूंच्या नंतर माप करता का अगोदर माप घालून 1 किलो?
माप घालून करते. कसले लागतात आता डिंकाच लाडू?
एक नंबर.
एक नंबर.
पुरी म्हणतात वहिनी तुम्हाला परवडत नसेल.
नाही, आपण पहिल्यांदा लाडू बनवून नंतर मोजतो ना.
खरं छान लागतं ते इथं.
एक नंबर.
बऱ्याच वेळेस नाही घरी बनवतात.
हो, तुमच्याकडनंच घेऊन जाणार.
आणि कसं काय तुम्हाला म्हणजे असं वाटलं की मला परवडत नसेल, म्हणजे 800 रुपये कमी वाटतात?
अहो का वहिनी, आम्ही आज जे टाकलंय ना सगळं लाडू, त्याच्यावरनं आम्हाला असं वाटतं की 800 रुपये खूप खूप कमी आहे.
आमचं 1000 रुपयाचं सामानच झालं. अजून तर बनवायचं.
हा.
50-60 रुपये मिळतात मला आता सध्या. पण मला काय करायचंय, मला परत मला माहिती आहे ना 50 पण आता 5 किलोच्या दिवसाला ऑर्डर पडतात, 50 किलोचं का पडणार नाही त्या?
पडणार.
मग त्यावेळेस 50 गुणिले 50 किती झालं? <laughs> त्यावेळेस मग लय होणार ना.
नाही, बरोबर आहे.
तर हा मसाला करून आणलाय. कसं दिसतोय का पुरीनं? वास कसला येते हो का?
खमंग तुम्हाला नाही छान वास येत.
येतच नाही अगं. आता कोण कोण आता त्या दिवशी कोण आलतं ग, कुठेतरी गेले मी, ती मला म्हणले तुमचा मसाल्याचा अंगाचा वास येतोय.
हो का वास?
मग कोण इथं घरी आलेले का मी कुठतरी गेलते त्यावेळेस?
तुम्ही बाहेर गेला.
डिंकाचं छान आहे ना, असंच बनवू ना, बदल नको ना?
हो, हेच छान. नाही, मस्त मस्त.
ओके.
नाही काय म्हणजे नाही काय
खारीक आणि खोबरं ह्यातमध्ये फक्त ते इतकं बारीक करते मी, बघू शकता. एवढं बारीक केलं का नाही मग खायला छान लागतं.
थांब थांब. गणेशनी वरची, थांब थांब, गणेशनी वरचं पनीर पनीर आहे ना सगळं खाऊन घेतलंय.
खाऊन दे की मला पनीर नको देऊ.
हा पण
हां कर एकत्र. बिर्याणी केली आणि आज आमचे मेहमान कोण आहेत? ऋतुजा आणि अनुजा. त्यांना आम्ही टेस्ट करायला देणार आहे. चलाय पुरींनो, काय बघतात ग? कसे आहेत ग पडदे? वरती काय की वरती
घेतलं मी सगळ्या तेच घेत होते.
छान वाटतंय ना?
मस्त. असं का?
बऱ्याच ताईसाहेब विचारतात आका पडदे आणि कुशनला किती पैसे गेले, तर 49,000 गेले ताईसाहेब पडद्यांना आणि त्या गाद्यांना, आणि बेडरूम मधले पडदे आणि हे पडदे 49,000च झाले.
असं काहीतरी युनिक पाहिजे बंगला भारी.
छान वाटतंय ना?
मस्त. तुमचा फोटो तर छानच आहे.
बेडरूमचं हो का असं इथं?
पाहुण्याला टाकलंय का जेवाय?
पाहुणा चला जेवाय.
हे पाहुणे.
वास घेतोय.
बरं घ्या.
खाल्लंय घरी.
नाही एवढा.
आणि राईस कसलं झालंय सांगायचं बरं का.
बर बर, दिसतंय तर लय छान.
एक तर येत नाही अनुजन ऋतुजा लय लय दिवस आल्यावरती आम्ही सोडतच नाही.
दोनदा झाला आलोय आम्ही.
मी त्यांच्या घरी गेले ना, एक एक तास येत नाही.
कधी येते? आठवतंय का आलेली?
पण काय काय यांना वाटतं ना की आका अनुजाला ह्यांना विसरली आका. मग मी काय विसरली का ग?
बघा, नाही विसरली म्हणून आम्ही तुम्हाला येतोय भेटायला.
तुम्हाला चमचा देऊ?
नाही नाही, मी पहिली होती तशीच आहे का? विसरली तुम्हाला? काय बदल झालाय का माझ्यात?
नाही नाही, तुम्ही नाही विसरले. काहीच नाही. आमच्या दोघीत एक घेतो.
खा ग.
मग ठीक आहे, का जास्त आहे?
नको, बास आहे.
अगं तू खूप कमी आहे.
अगं खा ग.
अगं असू दे, लागल्या घेत की परत मग.
<laughs> आता पोटभर खायचं. काय झालं?
तुम्हाला दही आवडतं?
तूप आवडत नाही ना?
अगं ही गावरान गायचं म्हणजे जरशा गायचं या.
हो, नको मला.
तिला
घरी बनवलं ते.
मैत्रिणींना बी बघते कसला झालाय त्या.
असा उभं चांगला झालाय. तिखटी बाबा.
माझं त्याच्यामुळे वजन कमी व्हाय नाही.
अगं तुला ना पुढच्या वर्षी देणारच नाही तुला जेवायला.
वाव, खूप मस्त.
झालाय का चांगला?
काय झालं?
सुपर.
सुपर, खतरनाक.
किती अर्धा तासात बनवली ती ओरडत होती ना, ती लेअरची दोन वेळेस
<laughs>
म्हणजे असं वाटतच नाही की व्हेज खातोय म्हणून.
बनवली.
नक्की.